Ashok Mama आणि भैरवीमध्ये पेटला वाद. अशोक मामांचा चढला पारा. Ashok Mama मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. ना ना म्हणता म्हणता आपल्या सुनेसोबत दुबईला पोहोचलेले आहेत Ashok Mama. तिथे आल्यावर बघायला मिळतंय की अमित त्यांचं छान स्वागत करतो आणि त्यानंतर त्यांना सांगतो की त्याला कसला बिझनेस करायचा आहे. तो म्हणतो की मला पुढे आर्ट आणि क्राफ्टचं व्हेंचर सुरू करायचं आहे म्हणून. हे ऐकल्यावर Ashok Mama भडकतात आणि त्याला म्हणतात की हा सगळा वेडेपणा आहे, हे खूळ डोक्यातून काढून टाक म्हणून. ते त्याचं काहीही ऐकून घेत नाहीत आणि तो मात्र बाबांचं असं वागणं पाहून पुन्हा एकदा इमोशनल होतो आणि त्यांना काहीच उत्तर देऊ शकत नाही. तेवढ्यात तिथे एंट्री होते भैरवीची. भैरवी अशोक मामांना खूप सुनावते. त्यांना म्हणते की ती तुमची मुलं आहेत, तुमचे रोबोट नाही की तुम्ही जे सांगाल ते करतील, ते त्यांचेही इमोशन्स आहेत म्हणून. तेव्हा भैरवीला Ashok Mama खूप सुनावतात. तेही तिला म्हणतात की मी माझ्या मुलाशी आणि सुनेशी बोलतोय, तू मध्ये बोलणारी आहेस कोण आणि तू इथे काय करतेस. तर सध्या तरी हेच बघायला मिळतंय की एका छोट्याशा मुद्द्यावरून पुन्हा एकदा Ashok Mama आणि भैरवीचा आमना सामना झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दुबईला पोहोचलेले Ashok Mama आता दररोज भैरवीसोबत एकाच घरात असणार, तर त्यांच्यामध्ये किती राडा किती वाद आपल्याला बघायला मिळणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.